पालकांच्या मेहनतीने मिळालेल्या खुर्चीचे गंगेत विसर्जन. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्रात आज तरी उलथापालथ चालू आहे. नावाला लोकांसाठी, पण प्रत्येकजण उद्या काय मिळेल यावर आज निर्णय घेताना दिसत आहे. अनेक सरन्यायाधीश हिंदुस्थानातील सर्वोच्च पद असलेले निवृत्त झाल्यानंतर मलाईदार पदावर बसले. हा बेशरम व नादानपणा होय. डॉक्टर असताना वॉर्डबॉयच्या पदावर काम करताना लाज कशी वाटत नाही? व्यवस्था तुम्हाला अर्धा पगार पेन्शन मरेपर्यंत देते, तरी कोपरापर्यंत ओघळ आले तरी मलिदा तुम्हाला हवा आहे. बाकीच्यांनी वडे व पकोडे तळायचे काय? ज्ञानेश कुमार सुद्धा याच वाळवीतील कीड होय. यांनी लोकशाही व्यवस्था मोडीत काढण्याचा चंग बांधला आहे. आता म्हणे मतदार याद्यांना महानगरपालिका जबाबदार आहे. मग इतके दिवस दाढीचे खुंट उपटत होते काय? आपले आसन वाचविण्यासाठी काळा बाजार करणाऱ्यांना उलटे टांगायला हवे. पराभव झाल्यानंतर निराश होणे समजण्यासारखे आहे, पण जिंकल्यानंतर निराशा महाराष्ट्र व बिहारने अनुभवली आहे. केवळ निवृत्तीनंतर लाभाचे पद मिळावे म्हणून ज्ञानेश कुमार सारखी मंडळी आकाची चाकरी बजावत आहे. याचा अंत भयंकर होणार आहे. हार जीत होतच असते, पण जेव्हा काही काळी कृत्य समोर येतील तेव्हा त्यांच्या पुतळ्यांना सुद्धा जोडे मारले जातील. आई वडील स्वर्गात वाट पाहत असतील, पण यांना नरकात जागा मिळेल. चूक कोणाकडूनही होत असते, पण सुप्रीम कोर्टात सुद्धा चूक मान्य केली जात नाही. हा हिंदुस्थानी लोकशाहीचा सर्वात मोठा विनोद म्हणायला हवा. बिहारमध्ये ज्ञानेश कुमार यांनी लावलेले ज्ञानाचे दिवे लोकशाहीचे थडगे बांधत आहे. बोगस मतदान मोठ्या प्रमाणात झाले हे मान्य करून सुद्धा मतमोजणी कशी करतात? अमर्याद अधिकार एकवटले असतानाही लफडेबाजी करण्याची सवय जात नाही. शिवसेना शिंदेंना देऊन नसत्या गोष्टीत नाक खुपसले. बिहारात तेजस्वीचे कोट उसवले. पालकांना मनस्ताप नक्कीच होत असेल. स्वर्गात तुमच्यासाठी जागा असताना तुम्ही नरकाकडे निघालात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.